नमस्कार. उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्र येणार, भाजपसोबत पुन्हा महायुती स्थापन करणार अशा प्रकारची वक्तव्ये गेल्या काही दिवसांपासून दोन्ही गटाचे नेते, भाजपाचे नेते करत आहेत. तशा प्रकारच्या घडामोडी सुरू असल्याची वृत्त देखील प्रसारमाध्यमात येत आहेत. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी देखील नुकताच दावा केला होता. यावर भाजपाचे खासदार नारायण राणे यांची प्रतिक्रिया आली आहे. संजय राऊतांना चांगले दिसत नाही, ते जे बातम्या देतात त्या सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात, अशी टीका राणे यांनी केली आहे. तसेच उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे चांगले काम करत आहेत. काही दिवस ते गप्प होते, पुन्हा कामाला लागले आहेत. त्यामुळे राऊतांना चांगले दिसत नसल्याने ते शब्द वापरतात, त्याला एक दिवशी चांगले बोलायला आम्ही शिकू, असा टोलाही राणे यांनी यावेळी लगावला आहे. याचबरोबर शिरसाट यांचे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या वक्तव्यावर राणे यांनी आपले मत मांडले आहे. माझ्या मते दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाहीत, असे राणे म्हणाले आहेत. येणाऱ्या पावसाच्या आत मुंबई गोवा महामार्गाचे बहुतांश काम करण्याचे प्रॉमिस ठेकेदारांनी केलेले आहे, असे राणे यांनी यावेळी सांगितलं आहे. दोन्ही शिवसेना एकत्र यायला हवी, असे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वाटते. आजही आम्ही सुखदुःखाची विचारपूस करतो, अशावेळी दोन्ही पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी पुढाकार घ्यायला हवा, असे मत राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा शिंदे सेनेचे प्रवक्ता संजय शिरसाट यांनी एका मुलाखतीत व्यक्त केले होते.